तिकडे Ratnagiri सुद्धा जिल्हा परिषद निवडणुकांची धामधूम पाहायला मिळते. रत्नागिरीमधली तयारी कशी झालेली आहे पूर्णपणे सांगतायत सचिन देसाई.
कोकणातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांकरता काल प्रचार संपल्यानंतर आता प्रशासकीय यंत्रणा कोकणातल्या वाड्या वस्त्यांवर पोहोचण्यासाठी सज्ज झाली आहे आणि आज सकाळपासूनच हे सर्व कर्मचारी जे आहेत ते कोकणातल्या वाड्या वस्त्यांवर जाऊन प्रशासकीय यंत्रणा सज्ज करतील. Ratnagiri जिल्ह्यामध्ये 662 तर सिंधुदुर्गात 498 उमेदवार जनतेच्या दरबारामध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. Ratnagiri जिल्ह्यामध्ये 10,67,884 मतदार 1563 केंद्रांवरती आपलं ही यंत्रणा संपूर्ण सज्ज केली जाते. आपल्याबरोबर प्रशासकीय अधिकारी आहेत, कशा पद्धतीने ही संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली त्यांच्याकडे विचारून घेऊया. सर, काय काय तयारी पूर्ण झाली या सगळ्यामध्ये?
Ratnagiri तालुक्यामध्ये 10 जिल्हा परिषद गटासाठी आणि 20 पंचायत समिती गणासाठी एकूण 254 मतदान केंद्रावर मतदान घेणार आहोत आपण. त्यासाठी सुमारे 1200 कर्मचाऱ्यांची पोलिंग स्टाफ म्हणून आपण नेमणूक केलेली आहे. आज त्यांना सगळं साहित्य वाटप करतोय आपण. आज हे सगळे साहित्य घेऊन आपल्या केंद्रावर जातील. प्रत्येक केंद्रावर आपण एक पोलीस कर्मचारी, काही सेन्सिटिव्ह केंद्र आहेत तिथं एक्स्ट्रा पोलीस कर्मचारी असं देऊन पोलीस यंत्रणा आणि पूर्ण निवडणूक यंत्रणा निवडणूक घेण्यासाठी सज्ज आहे.
निश्चितपणे एकूणच संपूर्ण कोकणामध्ये जवळजवळ 20 लाखाहून अधिक मतदार आहेत, हे उद्या मतदान करणार आहेत आणि त्याकरता 3000हून अधिक मतदान केंद्र संपूर्ण कोकणामध्ये सज्ज केली गेली आहेत. जिल्हाबाहेरून 25 अधिकारी कुठेही कायदा सुव्यवस्थेचा गोंधळ होऊ नये यासाठी मागवले गेले आहेत. याबरोबर 950हून अधिक कर्मचारी Ratnagiri जिल्ह्यात तर जवळजवळ तेवढेच कर्मचारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातही तैनात केले गेले आहेत. एकूणच उद्याच्या या संपूर्ण मतदान प्रक्रियेकरता Ratnagiri आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रशासकीय यंत्रणा सज्ज होताना पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन उमेश सावंतसह सचिन देसाई, ABP Majha, Ratnagiri.